महादेव मुंडे यांच्या कुटुंबियांची भेट घेतल्याच्या नंतर संदीप क्षीरसागर माझ्यासोबत आहेत. अ, भैया, एकूणच अ, संवाद झाला आहे त्या कुटुंबियांच्या सांत्वनपर भेटीदरम्यान, आता काय वाटतं?
नाही, आपण सर्व मीडियाच्या लोकांनी बघितलंय तिथं त्या कुटुंबांनी, त्या ताईंनी, त्यांच्या मुलं ज्या पद्धतीने त्यांच्यासोबत जी घटना झाली आणि सर्व त्यांनी मांडलं ताईंकडं की ते वारंवार त्यांना न्याय भेटण्यासाठी कितीतरी महिने झाले, तरी सोळा महिने झाले आणि जे त्यांच्याकडे तपास होता त्यांचे प्रमोशन झाले असं त्यांच्याकडून मला ऐकण्यात आलं. म्हणजे कसल्या पद्धतीचा कारभार इथं चालू हे आपल्यासमोर आले. आणि आज एक प्रकरण संतोष अण्णा देशमुखचं सर्वजण बोलल्यानंतर, रस्त्यावरती उचलल्यानंतर, उतरल्यानंतर कुठंतरी न्यायाची भूमिका सगळेजण मांडतात. हे असे एक प्रकरण, असे अनेक प्रकरणं पुढे येणार आहेत.
त्या कुटुंबियांनी तुमच्यासोबत चर्चा केली, तुम्ही त्यांच्यासोबत चर्चा केली, त्यावरून काय वाटतं?
आता ते तुम्ही स्वतः बघितलं असेल, त्यांचे अश्रू तुम्ही बघितले असेल की ते सुद्धा त्यांचं सर्व कुटुंब जे काही गुन्हेगार आहेत त्यांना शिक्षा भेटावी ह्याच्यासाठी न्याय मागतात ते.
अ, खरं तर त्या पत्नी यांची मागणी आहे की एस आय टी वगैरे स्थापन व्हावी, असा तपास वगैरे होऊ नये, त्या संदर्भात
त्यांना ज्या पद्धतीने तपास चालू आहे त्यांना बिलकुलपणे त्याच्यावरती प्रशासनावरती विश्वास नाही आहे, म्हणून त्यांनी सुप्रिया त्यांना हीच गोष्ट सांगितली आणि सुप्रिया त्यांनी पण आश्वासन दिलं त्यांना. ते एस पी साहेबांना सुद्धा या संदर्भातलं बोललो आहेत आणि प्र आठ दिवसामध्ये स्वतः आणि आम्हाला सुद्धा सांगितलं की या प्रकरणामध्ये फॉलोअप घ्या म्हणून.
या अगोदर जे जे काही तपास अ, मध्ये अधिकारी काम करत होते त्याचं प्रमोशन होतंय असं देखील माहिती जी आहे ते धक्कादायक त्या कुटुंबियांनी.
तुम्ही हीच गोष्ट त्यांच्या परिवाराने सांगितलं. ही धक्कादायक म्हणजे हीच परिस्थिती चालू आहे. आम्ही जे म्हणतोय ना की धनंजय मुंडे साहेबांचा जर राजीनामा घेतला आणि सर्व हे प्रकरण चौकशीस काढले आणि तरच त्या सर्व कुटुंबांना न्याय भेटेल.
धन्यवाद भैया. अ, या आलेल्या प्रतिक्रिया संदीप क्षीरसागराच्या. मात्र आणखीन काय अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा उमाकांत फडसोबत Sachin Munde, Surya media, Beed, Parli.